नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी परमेश्वर रामा घोंगडे, आपली Parmeshwar academy. आपण मागच्या वेळेस तुमचा सराव संच 4.1 घेतलेला होता, तर आता आपण सराव संच 4.2 घेणार आहोत. तर सराव संच 2.4 4.2 हा गुणोत्तर प्रमाण यातील आहे. तर मी आज तुमचा हा सराव संच 4.2 चालू करतो. तर लगेच आपण वेळ न घालवता सुरू करूया. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, ए छेद बी बरोबर ए के छेद बी के या गुणधर्माचा उपयोग करून रिकाम्या जागी योग्य संख्या लिहा. तर बघा, तर अगदी सोपं आहे, काही ताण घ्यायची गरज नाही, अगदी सोप्या पद्धतीने मी तुम्हाला हे समजेल. तर बघा, हां, 7 चौक 28 हा गुणोत्तर कसं आहे बघा, 7 चौक 28, 7 चौक बरोबर 28, 7 चौक 28 झालं की नाही. मग यालासुद्धा 5लासुद्धा 4नेच गुणायचं, 5 चौक 20 म्हणजे 7 चौक 28 तर 5 चौक 20 म्हणजे 4ला गुणलं तर याला पण 4नेच गुणायचं, म्हणजे इथे येईल 20, आपलं मिळालं 20. आता बघा, 5 7 35, इथे कसं आहे 5 7 35, हे 5 7 35 झालं तर मग छेदाला सुद्धा काय करायचं, 7नेच गुणायचं, म्हणजे 7 7 49, 49 म्हणजे 7 7 49. ये इकडे, हे आमचे दादा आहे, ये इकडे, इकडे ना, अरे ये बाबा, दाखवतो तुला, ये ना इकडे ये ना, हे आमचे दादा सरमता यायला, ये लवकर, मी तुला दाखवतो ना, इकडे ये ना, बघ, ये ना माझे मित्र पण व्यक्तीनं विद्यार्थी मित्र, हां ये तू लवकर, मग शूटिंग करणे ना, तुला बघायचं आहे ना, ये बघ, ये इकडे. हे आमचे दादा, आमचे दादा जांभोळ्या देत होते, यांना झोप येते. आमचे दादाला खूप नॉटी आहे, खोडकर आहे, त्यांना जांभोळी येत होती. तुम्हाला तर जांभोळीचा आवाज आला की नाही पहिल्यांदा. हे आमचे दादा आहे, ते झोपलेले, त्यांना झोप येते. आज मी ते माझ्यासोबत व्हिडिओ शूटिंग करत आहे तुमच्या क्लासची. बघा त्यांना टाटा कर, <laughs> इकडे बघ, बघ तिकडे बघ. <laughs> आमचे दादा खूप नॉटी आहे. चल बस तिकडे बस, आता मला लेक्चर घेऊ दे. बघा आता आपण हे पाहिलं 7 चौक 28 आणि 5 चौक 20, तसंच आता हे 7 7 49, इथे पण 7नेच गुणायचं, म्हणजे 7 7 49, म्हणजे इथे किती आले आपले 49. आता बघा हे 3 दशांश चिन्ह 5 आहे. बघा ह्या 7ला काय केलेलं आहे माहिती आहे का, ह्या 7ला 2ने भागलेलं आहे. इथे जसं गुणून आलं ते इथे भागून आहे. अरे अरे नको मारून दादा, इथे आपलं रेकॉर्ड चालू आहे ना. जा तू बाहेर जा, घरी झोपून राहा, चल. बघा इथे बेत्रिक 6, बेत्रिक 6 आणि उरले 7तून 6 केला उरला 1, 0 घेतलं म्हणून दशांश चिन्ह दिलं, बेपंचे 10, बे पंचे 10, अशा पद्धतीनं भागलेलं आहे. म्हणजे 3 दशांश चिन्ह ह्या 7ला भागलं की नाही, मग ह्या 7ला भागलं इथे 2ने, तसंच ह्या 5ला 2ने भागावं लागेल. मग म्हणजे 5ला 2ने जर भागलं, बे दुनी 4, बे दुनी 4, 5तून 4 गेला 1, मग उरला इथे 1 आला, 0 घेतला म्हणून दशांश चिन्ह, बे पंचे 10, म्हणजे काय मिळालं बे पंचे 10, म्हणजे इथे आपल्याला काय येईल 2 दशांश चिन्ह 5. अशा पद्धतीनं हे अगदी सोपं आहे. तसंच इथे बघा, ह्या इथे 4 दशांश चिन्ह 5, याला 9ला 2ने भागलेलं आहे बघा, 9ला 2ने भागलेलं आहे, बे चोक 8, बे चोक 8, 9तून 8 गेला उरला 1, हे 0 घेतलं म्हणजे इथे दशांश चिन्ह दिलं, बे पंचे 10, बे पंचे 10, बे पंचे 10, मग बे पंचे 10, दादा गेले आमचे. बघा बे चोक 8, बे पंचे 10, बे पंचे 10. तसंच ह्या 14ला कितीने भागलेलं आहे, इथे 14ला आपल्याला हे 9ला 2ने भागलं आहे, मग तेव्हा ते 4 दशांश चिन्ह. आता हे 14ला 2नेच भागावं लागेल, याला 2ने भागलं म्हणून याला पण 2नेच भागावं लागेल, बे साती 14, तसं हे 4 दशांश चिन्ह आहे, मग इथे काय येतील 7, इथे काय येतील मग 7, बे साती 14, बे साती 14. डिस्टर्ब नको करू बेटा, जाणं मग लेक्चर चालू आहे, आरोही नको मारू. बे साती 14. तसं आता बघा 14 दुनी 8, 14 त्रिक 42, 14 त्रिक 42, 14 त्रिक 42 म्हणून 9 त्रिक 27, म्हणून इथे काही 9 त्रिक 14 त्रिक 42 म्हणून येते 9 त्रिक 27, मग इथे काय येईल आपलं 27. बघा आता हे 14ला, ह्या 14ला 4ने भागलेलं आहे, कितीने 4ने, 4 त्रिक 12, उरले किती ते 3, 0 0 घेतलं म्हणजे इथे दशांश चिन्ह गेलं, 4 पंचे 20, नाही 4 दुने 8, 4 त्रिक 12, 12 2 उरता येते 12, 4 त्रिक 12, 0 घेतलं दशांश चिन्ह दिलं, 4 पंचे 20. तसंच ह्या 14ला 4ने गुणलं की नाही, मग ह्या 9ला सुद्धा 4नेच, हे 14ला 4ने भागला म्हणून 9ला सुद्धा 4नेच भागावं लागेल. हां जा आता येऊ नको, येऊ नको, आता लेक्चर चालू माझं. मग 4 दुनी 4, 4 4ला 14ला 4ने भागलं म्हणून 3 दशांश चिन्ह, तसं 4 दुनी 8, 4 दुनी 8, 9 8, 0 येतं, 4 दुनी 8, 4 पंचे 20.
तुम्ही नको.
हा हा बघा, तो आमचा आगाऊ दादा आहे. म्हणजे इथे काय मग 2.5, बरोबर, 2.5 अशा पद्धतीने हे सोडवावं लागेल आपल्याला. 2.5 हे झालं. आता याला 14ला 4ने भागून सन हे 3.5 आलं, इथे 9लाच मग 4ने भागलं. तशा पद्धतीने 14 ह्या 9ला 2ने भागून आलं, तसंच इथे 14ला 2ने भागलं. 14 त्रिक 42 गुणून आलं आहे म्हणून 9 त्रिक 27, 14 त्रिक 42, त्रिक 42 म्हणून त्रिक 9 त्रिक 27. समजलं? अशा पद्धतीने हे सोडवायचं, अगदी सोपं आहे, काही ताण नाही, मी तुमच्यासोबत आहे. बघा आता सराव 4.2मधला हा जो प्रश्न आहे बघा, याच्यामध्ये काय सांगितलं आहे की हा जो प्रश्न आहे तुमचा हा कितवा आहे आपला दुसरा, पहिला ह्या झाला, पहिल्यामध्ये आपलं हे झालेलं आहे. हा दुसऱ्यातला पहिला पुस्तक आहे का माझ्याकडे, सराव संच 1, हे दुसरं, हा दुसरा आहे. पुढील गुणोत्तरे काढा. आपला काय हा पुढील गुणोत्तरे काढा, पुढील गुणोत्तरे काढा, पुढील गुणोत्तरे काढा. मग पुढील गुणोत्तरे काढायचं आपल्याला. दुसऱ्यातला हा पहिला वर्तुळाच्या त्रिज्येचे म्हणजे वर्तुळाची त्रिज्या त्याच्याच म्हणजे त्याच वर्तुळाच्या परिघाशी असलेलं गुणोत्तर काढायचं आहे. मग वर्तुळाची त्रिज्या, मग वर्तुळाची त्रिज्या, आपली वर्तुळाची त्रिज्या काय असते, त्रिज्या म्हणजे आर, वर्तुळाची त्रिज्या आर आणि त्याच्या परिघाशी असलेलं परिघ काय असतो आपला, परिघ असतो 2 पाय आर, 2 पाय आर म्हणजे वर्तुळाची त्रिज्या आर, परिघ 2 पाय आर. मग त्याच्याशी असलेले गुणोत्तर त्याच वर्तुळाशी म्हणजे आपण काय करतो आर आणि हे 2 पाय आर भागीला आले इथे, बरोबर. आता 2 पाय आर भागीला आले, मग हा आर आर कट झाला, म्हणजे आर एक आर, आर एक आर, हा आर कट झाला, म्हणजे इथे काय उरलं आपलं, हा एक उरला, आर एक आर, म्हणजे हा एक उरला आणि हा 2 पाय आर 2 पाय आर उरले, म्हणजेच वर्तुळाची त्रिज्या मिळाली 1 आणि त्याचा परिघ मिळाला 2 पाय, म्हणजे त्याचं गुणोत्तर काय आलं मग 1, इथे उरला 1 आणि इथे उरला 2 पाय, म्हणजे 1:2 पाय. अशा पद्धतीनं हे वर्तुळाच्या त्रिज्येचं त्याच्या परिघाशी असलेलं गुणोत्तर 1:2 पाय. तसंच हा प्रश्न आहे, अगदी सोपा आहे, काही घाबरायची गरज नाही, मी तुमच्यासोबत आहे. तुम्ही फक्त आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करून ठेवा. मी तुम्हाला असे चांगले चांगले कंटेंट देईल, दहावीचं पण घेईल तुमचा घटक. बघा आता आर बरोबर 7 सेंटीमीटर त्रिज्या असलेल्या वर्तुळाचा परिघ म्हणजे आर 7 सेंटीमीटर असलेले आर त्रिज्या, आर बरोबर 7 सेंटीमीटर त्रिज्या असलेल्या वर्तुळाचा परिघ आणि त्याचे क्षेत्रफळ दर्शवणारी संख्या, म्हणजे त्याचंच क्षेत्रफळ परिघाचं, वर्तुळाच्या परिघाचं आणि त्याचं क्षेत्रफळ असलेलं गुणोत्तर काढायचं आपल्याला, म्हणजे त्याच्या क्षेत्रफळाशी. मग आता वर्तुळाचा परिघ आहे 2 पाय आर. बघा वर्तुळाचा परिघ येते आपण पाहिला 2 पाय आर, आणि वर्तुळाच्या क्षेत्रफळाचं सूत्र आहे पाय आर वर्ग. तर आता पाय आर वर्ग, मग आता 2 पाय आर, मग वर्तुळाचा परिघाचं आणि त्याच्याच वर्तुळाच्या क्षेत्रफळाचं असलेलं गुणोत्तर, म्हणजे असं लिहिलं. मग वर्तुळाचा परिघ 2 पाय आर आणि वर्तुळाचे क्षेत्रफळ पाय आर, म्हणजे 2 पाय आर, 2 पाय आर छेद पाय आर वर्ग, पाय आर वर्ग. आपण त्याचे काय करू आता, त्याचे आपण हे टाकून देऊ किंमत 2 पाय आर म्हणजे 2 पाय आर, आर म्हणजे आता इथे 7 एक दिलेली किंमत, म्हणजे आरच्या ठिकाणी आपण 7 लिहून टाकू, भागीला आपला पाय आर, आर दिलेला आहे आपल्याला 7, मग आर, आरचा वर्ग आहे म्हणजे आर 2 वेळा लिहायचे, गुणिला 7 गुणिला 7. बघा याच्यामध्ये आपल्याला काय करावं लागेल आता, हा जो 7 आहे हा कट करावा लागेल, हा 7 कट करावा लागेल, बरोबर. सारखं सारखं हा पाय कट झाला, हा पाय कट झाला, अगदी सोपं आहे, जास्त किचकट नाही करायचं, इथेच होऊन जातं आपलं. हा पाय कट झाला, हा पाय कट, म्हणजे पाय एक पाय, सोपं रूप देऊन द्यायचं, 7 1 7 कट झाले, पाय एक पाय. इथे उरला काय मग, इथे उरले 2 आणि इथे उरले 7, म्हणजेच काय 2 7. अगदी संक्षिप्त संख्या द्यायला संक्षिप्त रूप द्यायची गरज नाही अंशाला, ऑलरेडी हे 7 आहे, 7 आपल्याला संक्षिप्त रूप मिळालं. म्हणून काय मिळालं आपल्याला 2 वर क्षेत्रफळ वर्तुळाचा परिघाचं गुणोत्तर 2 आणि ह्या वर्तुळाच्या क्षेत्रफळाचं गुणोत्तर 7, म्हणजे त्यांचं दोघींचं क्षेत्रफळ व वर्तुळाच्या परिघ 2 आणि वर्तुळाचं क्षेत्रफळ मिळालं 7. मग 2 आस 7 वर्तुळाच्या परिघाचा त्याच्या क्षेत्रफळाशी असलेलं गुणोत्तर काय मिळालं 2 आस 7. अशा पद्धतीनं अगदी सोपा प्रश्न आहे, काही स्थान नाही घ्यायचं. अशा पद्धतीनं आपल्या चॅनलला लाईक करून ठेवा, शेअर करून ठेवा. असेच आपण व्हिडिओ घेत जाऊ. तर आता एक काम करा, एक स्क्रीनशॉट घेऊन घ्या तुम्ही.